सगळ्यांनी व्हिडिओ बघितला असेल दुपारचा, तर काय सरप्राईज आहे काय, तर काय झालंय, आम्ही आलो गोजबावीला आणि गोजबावीवरनं आता कुठं जायचंय माहित नाही. काकीला उरकाय लावले आणि काकी उरकत्यात आणि अयो बाईनी माझ्या
आता काय पॅकिंग करत कर पॅकिंग करायचंय मैत्रिणींना.
असू द्या आता पॅकिंग राहू द्या.
मम्मी चहा घे.
आता तुमचा भाऊ आपल्या दोघीला कुठं घेऊन जातो या माहित नाही, पण जाऊन तर येऊ, नाही गेल्यावर परत ना पंचायत. आधीच कुठं माझ्यावर कुठं येत नाही, माझ्यावर कुठं येत नाही, तर उरकून चाललोय.
हा, या सगळेजण चहा प्यायला.
आता इथं पोचलो आता.
आणि बाईने माझ्या सेल मला उचललाय बरं का.
आणि कसं हो का, अं, मा माझं हक्काचं घर आहे आणि कुणी काही म्हणलं तरी मला काही फरक पडत नाही. पण कसं असतं, साड्या म्हणलं की मला दुसरं काही सुचतच नाही.
तिने ह्या कॅटलॉग पीस मधल्या साड्या आहेत ना, ह्यातल्या साड्या पसंत केल्या त्यांनी.
हा, ही एक आणि ही एक. तुम्ही म्हणता आणि एवढ्या का, तर तसंच असतं. मी घ्या- घेतल्यामध्ये मला तेवढ्याच लागते त्या.
तुम्हाला दाखवते मैत्रिणींना, रेशमाने ही घेतलेली साडी हो का, ही अशी आहे.
हम्म.
ह्याचा ना ब्लाऊज पीस असा आहे. ह्यातली ही एकच राहिली होती.
हा, पण ती माझ्या वाटणीचीच राहिली होती म्हणावं.
हो का, ही ही ब्लाऊज पीस असा आहे ह्याचा. ह्या कसं होतं, ह्या भारीतल्या साड्या आहेत आणि युट्यूबवरती ह्याची किंमत सांगितली की माझ्या काय काय ताईसाहेब लगेच कमेंट करतात की ह्या एवढ्याला आहे तेवढ्याला आहे, म्हणून मग ह्या मी काय दाखवल्याच नाही. तर ह्याचं सूत वगैरे बघू शकता जवळ, हो का, असे ब्रासोमधल्या ओरिजिनल
हा. हम्म हम्म हो का. थांबा थांबा. तर अशा प्रकारे साड्या आहेत सगळ्या. म्हणजे इथं हे हेच ठेवले आणि गाऊन त्यांच्यातर्फे मला हा, कसं <laughs>
हे असले ते. हो नाही, ह्याचं पण फक्त जेवढे मी तिला एक साडी देते की माझ्याकडून, पण तिला ती दुसरी साडी तिने आणलेली किमतीत दिली तरी बाद झाली,
हम्म. नाही, मला ती पटली. नाही, त्याचं पेमेंट लगेच <laughs>
आणलेली किंमत दिली तरी बाद झाली. काय काय साड्यांची तिला दिली.
नाही देणार की त्यांना मी सांगितलंय.
हो का,
प्रत्येक वेळेस मला नाही गेलं ना, माझ्या वाटणीची एक साडी द्यायची आणि घेऊनच यायची माझ्या वाटणीची एक साडी.
पण साडी कशी वाटली? ही एक तिने घेतली, ह्याचं हे असं पीस आहे, आणि ही एक तिला आवडली
हम्म हम्म. चहा चहा तिकडे चहा. तसं आलोय तर म्हणलं चला.
हे स्टाईल है.
ही साडी
हम्म
कॅटलॉग पीस मध्ये ही एकदम मस्त सुद्धा आहे ह्याचं.
हम्म.
आता ही तिला माहिती मी कुठे ठेवली होती, कपाटात घालून ठेवली.
नाही, मी कपाटातून काढून घेतली ती. <laughs> त्यांनी कुठं का ठेवा ना, मला काय गिरायचंय होय.
मला ही खूप आवडतात ना ह्यातल्या साड्या, म्हणून मी कपाटात ठेवली होती.
हम्म आणि माझ्याकडे पण असा कलर नाही.
आणि त्याच्यावरला ब्लाऊज पीस असा आहे, हो का, हे बघू शकता.
हम्म. ब्लाऊज शिवला तर का शिवच लागल.
मी फाडून काय ठेवला होता कारण काही नेसायची होती मला.
होय.
आणि ही सातशे रुपयाला देते ही साडी, ब्लाऊज सकट असते ती.
हा, हे साडी माझ्याकडे पण आहे. तुम्ही मला मागल्या दोन चार व्हिडिओ मध्ये बघितले असेल, नारंगी कलर आहे असा छान. पण ह्याच्यावरती आयताच ब्लाऊज आहे, माझ्याकडे पण आहे, पण मी घालत नाही ब्लाऊज.
हा, सातशे रुपयाला देते. ह्यातला एकच कलर आहे, हा एकच राहिलेला आहे. जर माझ्या कुठल्या ताई साहेबांना पाहिजे नसेल तर मला कमेंट करा.
हम्म
फुल एकदम हो का, गळा पण खूप सुंदर आहे ह्याचा.
हम्म. मला बरेच जण म्हणतात रेश्मा तू कुठून साड्या घेती. आता कुणा कुणाला साड्या पाहिजे असल्या तर सांगा, मी तुम्हाला ऑनलाईन घरी. होय.
हो, आणि ही ना ब्लाऊज सकट साडी मैत्रिणींना, ब्लाऊज सकट आहे, एकच आहे.
हम्म.
अं, तुमच्या ह्याने द्या काय द्यायची ती.
<laughs>
साडेपाचशे रुपयाला आणली होती, सहाशे दिले तरी बस झालं, शंभर द्या घ्या.
हा मग काय तर, ज्यांना पाहिजे ते घेईल की.
ह्यातल्या गेल्या, एकच राहिली होती एवढीच.
हम्म हम्म.
आणि हे सगळे मोकळे बॉक्स आहेत. तुम्ही म्हणता साड्याचं काय तर दाखवायला माझ्याकडे राहीना इथं.
पाठव पाठवले सगळे ऑनलाईन.
आणि परत आणलं तर त्यातली हो का ही राहिली एक.
हम्म हम्म.
मम्मा, मम्मी कुठे ग? मम्मा, मला चप्पल घ्यायची तुटली माझी.
काय हा घे,
जाऊ द्या अशा शेतावर चहा प्या आधी आणि पळत पळत जाऊन आईची गाठ घेऊन येते, तवर तुम्ही मेकअप करा.
चहा घेऊ की.
हं?
हो टिकली पडली माझी.
मग आपण तवर तुमचं उराकतंय. दादा तू उराकलं वय? होय हो, आणि मी घेतलेले कपडे अजून ठेवलेत वय?
छान आहे ना ग? हं.
बया बसते ते का तुला? बसते तू?
मी काय म्हणते, ही साड्या छान आहेत ना ग लय.
मोठी होती.
हम्म.
तुला कुठली आवडली ह्यातली ती?
चला आईच्या घरी पण आलो आणि हो का आमच्या ह्या शुभ्राचं काय चाललंय.
अरे पप्पाला का नाही चिप्स मागितलं पण पप्पांनी घेतलंच नाही.
आल्यापासून शुभ्रा आमची बोललीच नाही
पप्पा तोवर गेलो पुढं.
शुभ्र रुसली तुझ्यावर.
आणि बघते तर कशी बघितलं का हो का
ए आगाव कार्ती कुठली.
पाणी सांडल बाळा. कोण आहे आत्या?
मम्मीने सांगितलंय ना बोलू नको म्हणून. <laughs> सांगितलंय वय.
माझ्याकडे बघ.
आगाव.
आत्या येत नाही म्हणा आमच्याकडे, आहे का ना, राया येत नाही.
अयो आत्याची पाच उदाहरण रोज कोथमीर काढून काढून नको चाललं.
घाल नाही वय काढायचा.
अगं आता तर लय आली आय.
होय.
भाजी शापूची भाजी आणि कोथमीर, कोथमीर संपवतो शापूची भाजी ती लय या.
हं. इथं ठेवते इथं.
आता हो गव्हाला कालच्या धरणं मशीन यायची होती, मशीनच कशीच जायना. काल पण राहिला करायचा, आज पण राहिला. आज रानात उरकून चालू तर ह्यांनी चल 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 करून.
मशीन कशी आहे ना?
अगं चारीच खांदली रानात, काय करायला अवघड झालं.
पुण्या
चारी तसल्या पाईपलाईन गेल्या तर बुजावल्याच नाही त्या.
पुण्या.
ती वरूनच पाईपलाईन खांदलेल्या आहेत सरकारने, तसलं काहीतरी पाणी योजना चाललंय.
अरे मग तेवढ्या पुरती आपण बुजवायची.
आता ती बुजवावंच लागणार नाही. बापूंला म्हणलं होतं आज काय करतात बुवा उद्या.
हा तेवढी मशीन जाया पुरती बुजवायची कोणी.
हम्म. आणि आप्पा कुठे गेल्यात?
बरा ना.
आप्पा रानात. आणि आज तू घरी
सुट्टी.
जायचंय काम.
किती वाजता?
संध्याकाळी.
संध्याकाळ शिपाई होय?
सुट्टी.
सुट्टी नसते.
सुट्टी नाही,
रविवारी सुट्टी. आज आताच आला कदमाच्या हिरीचं पाणी आणले त्या इजूकून.
हां
ते म्हणला न्याजा माझ्या हिरीचं त्याच्या हिरी.
त्याच्या घरून आलो तर इथं कसं चाललंय. चला उरकलं ना तुमचं?
हा झालं पॅकिंग.
हा मग चला घे बाळा.
तुला समोर
अरे मला तुपातले लाडूच आवडत नाही.
हा की आता लेखमा तुला
मला नको आहो आता चहा पिली आहे.
हो की मटेरियल असतं Reshma.
उपासाला चालतेत ना?
हम्म हम्म.
होय.
ओके
तो उपास मला
त्याचं का चाललंय सगळं भरायचं.
सगळा व्हिडिओ बघितला तर त्यांना कळणार आहे कुठं काय झालंय ते.
<laughs>
हा व्हिडिओ आता संध्याकाळनं
कधी टाक, आता टाकला तरी चालतंय की तुला मी देते, मी देते की.
संध्याकाळनं आता एक टाकलाय. बॅलन्स मारायचा थांबा तुमच्या भावाकडून संपलाय.
आता निघालोय आम्ही.
आता चाललोय, आता गाडीत बसल्यावर जिथं गाडी थांबन तिथं उतरायचं होय.
मम्मी
चला मावशी भाजते आमचं खोबरं.
ती भरडवली कशात
शिगडी एक नंबर चालते का नाही काकी?
हो. माझ्या रेशमाने दिलेली बाया.
हाय ना? आणि ही ही सगळं आणलंय, त्यांनीच आणलं होतं, पण उपयोगी आलं, बरं झालं.
ही फक्त का गोटम दिलेली, गोटम दादाची शेगडी ना, ती शेगडी गोटम दादाची, त्याला मी काय केलं, पाईप टाकला.
हम्म बोलतात. हम्म
ती पाईप आहे ना, त्या अगं ती तांबरला होता ना तुम्ही ठेवल्यामुळं, त्यातनं डायरेक्ट गॅसच निघायचा.
हम्म खराब झालता हो. ती कु वापरला नाही ना, ठेवून ठेवून सहा महिन्यात बिघडला तो.
हा मग हे काही कडे मी आणले आणल्या दावलं होतं की शेगडी, दोन तीन वेळा सांगितलं होतं, जे माझा व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे.
हम्म हम्म नाही पण उपयोगी आले, असू द्या, घरात पडून होती ती, उपयोग असलेल्या वस्तूंचा बरं असतं.
हा चौदाशे रुपये माझं वाचलं ना.
नाही त्याचं नसतं काय, पण कसं.
का आणि इथं खजूर आहे.
होय.
राहिला का खोबरं घे भाजून. आता काय दुपारनं ताईचं नाणीचं हे मसाल्याचं चुरण बारीक करायचं, हे करायचं.
हम्म का हो, कशाला कागद गोळा?
तिथं
काय होतंय? काय राहिलं? काय राहिलं? नका घेऊ, पिन आहे गाडीत ओरिजिनल.
काय झालं काय? पण ती माझं बसतंय का नाही त्याला ती घेऊ.
वस्तू सगळ्याच आपल्या सेमच आहे त्या.
हा
ऐक की, कुठे विजिट जायची आमच्या काल काही लक्षात नाही आणायचं खायला, येताना काहीतरी खायला घेऊन येऊ.
हम्म बर बर, काय आणायचंय?
उद्या आमची प्रतीक्षा जाणार आहे कुठं?
लोणावळ्याला.
लोणावळा.
होय ग, एकदा गेलतो की आम्ही लोणावळा आले ह्याच्या अलिबाग वरनं तसंच.
रेशमा आम्ही गेलतो की एकदा,
पण पण भारी वाटलं बरं का, कोणी नसल्या उलट भारी वाटत.
तिघच होतो. जाऊ आता परत एकदा, आता एकदा निवांत जाऊ.
आणि नाही कसं थोडी असल्या भारी वाटत. आपल्यासारखी एडी पाहिजेत पण सगळे, नाहीतर मग काय मजा नाही.
हा एखादा शिरला.
<laughs> कसं आम्हाला हाय उग गेलं की मोबाईल घे घ्यायची जवळ.
हा
अरे काय करतोय या?
सुनबाई आली की.
मम्मीचा व्हिडिओ.
त्या तांदळाला साबण हे लावत नाही ना, त्याच्यामुळे.
म्हणजे आम्हाला तसं म्हणलं तर सगळे चालते.
लो बाबा, एकदाच होय सरप्राईज ही होतं ना, सरप्राईज ही होतं.
हो आलोय आता, आता डायरेक्ट मंदिरात.
चला आता कुठं? मंदिरात
चल
पोचलो. खूप गर्दी आहे.
चल. तिकडून काय एवढी गर्दी नसेल, तिकडूनच सगळी गर्दी. तिकडून तिकडून गाड्या नाहीत का गेल्या अजून?
हम्म.
चला.
अगं चल.
अण्णा कुठे आहे?
रेशमी फोटो काढायचा.
तुम्हाला पुढं होती कुठं
ब्लाऊज
असू द्या, कुणाच्या त्या तरी नाव ह्याने गाव दर्शन घेऊन घरी चाललो, सांगाय नको त्यांना. लय गर्दी होती,
हे घेतलं, ही धर नारळ त्याच्या, ही दा ही टाक.
कारण का कुणाची कुणाला मेळच लागला नाही. होय काकी, तिथं कुणाची कुणाला मिळत नाही, त्याच्यामुळं खाली उतारताना राहील निर्धर पॅक धर खाली.
हा तिथं लय गर्दी होती ना. हिथं ही राहील का त्यात नारळ? पाणी आहे ना
हाय की ती ही बी भेटलाय प्रसाद प्रसाद.
नारळ दिला त्यांनी.
हम्म हम्म.